थंडीच्या दिवसात नवनवीन चटण्यांचे प्रकार आपण करतच असतो. आज आपण भरपूर कढीलिंब म्हणजेच कढीपत्त्याचा वापर करून तोंडी लावणीसाठी चटपटीत चटणी करतोय. फक्त भात आणि सोबत ही कढीपत्त्याची चटणी असेल ना, बाकी कशाची गरज नाही. करायला अगदी सोपी, 10 मिनिटात होणारी आणि चवीला खूप भारी लागते, त्यामुळे रोज करून खाल. तसंही थंडीमधल्या केस गळतीवर कढीपत्ता उपयुक्त असतोच. रेसिपी सोपी आहे, चला करूया कढीपत्त्याची पचडी.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत कढीपत्त्याचा एक नवीन प्रकार, कढीपत्त्याची पचडी. खरं तर हा एक साऊथ इंडियन म्हणजे हैदराबाद किंवा आंध्रामध्ये केला जाणारा हा पदार्थ आहे. करायला खूप सोपा आहे. थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला केस गळती वगैरे असे प्रॉब्लेम्स होतात किंवा कुठल्याही सीझनमध्ये खाण्यासाठी योग्य कढीपत्त्याची पचडी इतकी मस्त आहे ना, मनामध्ये आणलं तर 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होते आणि भातासोबत खूप भारी लागते. पटकन सुरुवात करूया. तर पहिल्यांदा बघूयात यासाठी साहित्य काय लागणार आहे. आता कढीपत्त्याची पचडी, त्यामुळं भरपूर कढीपत्ता हवा, त्यामुळं भरपूर कढीपत्ता पोटात जातो, लहान मुलांना सुद्धा आवडेल. त्यामुळं इथं मी 1 कप भरून कढीपत्त्याची म्हणजे कढीलिंबाची पानं घेतलेली आहेत. त्यासाठी इथं मी एक 7 ते 8 बेडगी मिरच्या आणि 3 ते 4 तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही जसं हवं तसं मिरची कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर एक लिंबा एवढा चिंचेचा गोळा घेतला, त्याला पाण्यामध्ये घालून अर्धा तास भिजत ठेवलं आहे. 1 टेबलस्पून धने, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून मोहरी, 10 ते 12 मेथी दाणे, साधारण अर्धा ते पाऊण टीस्पून मीठ घेतलं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा मोठा कापून घेतला आहे आणि एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर लागेल 2 चमचे तेल. तर पहिल्यांदा पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे तेल आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे शुद्ध पारंपरिक आहेत, कोणतेही केमिकल्स वापरले नाही आहेत. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल तापलं आहे, यामध्ये घालू लाल सुक्या मिरच्या. त्याला 1 मिनिटभरासाठी तेलामध्ये भाजून घेऊया. जेव्हा मी विशाखापट्टणमला होते ना, तिथल्या एक आमच्या शेजारच्या अम्मा हे करायच्या. मला पहिल्यांदा त्यांनी खायला दिलं होतं तेव्हा कळलंच नाही की काय, पण आवडलं खूप होतं. मग परत परत शिकून घेतली रेसिपी. तुम्ही जर साऊथ इंडिया किंवा आंध्रा या भागामध्ये गेला ना, कढीपत्त्याचा म्हणजे कढीलिंबाचा खूप मोठ्या प्रमाणात वापर होतो आणि म्हणूनच कदाचित तिकडच्या बायकांचे केस खूप असे घनदाट असतात.
तर मिरच्या 2 मिनटं भाजल्या की यामध्ये घालू धने, जिरे, मोहरी, मेथीदाणा. मेथी खूप घालू नका, थोडीशीच चवीला खूप मस्त लागते, खूप जास्त घातली तर कडू लागू शकते. आता गॅस कमी करूयात आणि याला 2 मिनटं भाजून घेऊ, म्हणजे मोहरीसुद्धा तेलामध्ये चांगली भाजली जाईल. तर मोहरी भाजली आहे, सगळे बाकीचं साहित्य 2 मिनटं भाजलं. आता घालायचं आहे कढीपत्ता. तर इथं मी कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुतली आणि कापडावर 10 मिनटं पसरून ठेवली होती, म्हणजे मग ती पटकन भाजली जातील. आता एक 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर याला भाजायचं आहे. फक्त यामध्ये घालूया मीठ चवीप्रमाणे आणि कढीपत्त्यातला मॉइश्चर म्हणजे असा चांगला खुळखुळ आवाज होईपर्यंत भाजत राहू. तर एक 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर आपण याला भाजलंय आणि हे बघा कढीपत्ता असं छान खुळखुळ खुळखुळ वाजायला लागलाय. गॅस करूयात बंद आणि याला पूर्ण गार होऊन देऊ. तर हे पूर्ण गार झालेलं आहे, याला मिक्सरच्या भांड्यात काढूया. यामध्ये घालूयात कच्चा कांदा आणि आपण जी चिंच भिजवली आहे ती पाण्यासहित घालायची, किंवा तुमच्याकडे चिंचेचा कोळ असेल तर चिंचेचा कोळ घाला. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालूयात आणि याला बारीक वाटून घेऊ. बारीक म्हणजे एकदम पेस्ट नाही, आपलं वाटण कसं असं हलकं रवा ठेवतो तसं वाटून घेऊ. तर इथं आपली चटणी वाटून झालेली आहे आणि हा जो आपण चिरलेला कांदा घेतला होता हा कधी घालायचा, तर साऊथ इंडियन्स काय करतात, भातावर ही अशी चटणी गरम गरम भात आणि चटणी अशी मिसळून खातात, त्यावेळी हा कांदा चटणीत मिसळला जातो. पण जर तुम्हाला अशीच पोळी भाजीसोबत तोंडी लावणीला खायची असेल तर कांदा नाही घातला तरी चालणार आहे. तर अशा प्रकारे आपली ही कढीपत्त्याची चटणी तयार झाली. आणि ही चटणी खायची कशी, तर मस्त गरम गरम भात घ्यायचा, त्याच्यावर अशी भरपूर चटणी घ्यायची, भातामध्ये कालवायची आणि खायची, खूप भारी लागते. आणि विचार करा, चवीला मस्त लागते, पण आपल्याला कळत नाही की यात भरपूर कढीपत्ता आहे, त्यामुळं आपोआप खूप कढीपत्ता आपला खाल्ला जातो आणि केस गळतीवर तो नक्कीच चांगला उपाय ठरतो. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा, मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.